नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज हिंगणा तालुका अंतर्गत अमरनगर हिंगणा येथे भव्य रोगनिदान शिबिराचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये MIDC परिसरातील एक्झॉन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि रणजित देशमुख डेंटल कॉलेज तसेच माधव नेत्रालय यांच्या वतीने आज विविध रोग निदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये एक्झॉन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर संतोष ढोले सर आणि सामाजिक कार्यकर्ता सचिन मेश्राम सर, निशांत रणदिवे, प्रशांत रणदिवे, वर्षा गौतम, अर्चना पाल हे प्रामुख्यानं उपस्थित होते. तसेच रणजित देशमुख डेंटल कॉलेज रिसर्च सेंटरचे डॉक्टर नाईक, डॉक्टर साक्षी चौधरी, डॉक्टर पुनीत भोयरिया, डॉक्टर शारिका पवार, अंजना माधवी सोशल वर्कर हे उपस्थित होते. त्याचप्रकारे माधव नेत्रालयातले आनंद खडक्कर, अमेश धर्माधिकारी, किशोर कुंभारे, पूजा मानेकर, पायल कपाट हे उपस्थित होते. आणि त्याचप्रकारे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महेश चव्हाण साहेब हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात केली आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनीसुद्धा आपलं आरोग्य तपासणी करून घेतले. त्याचप्रकारे या भव्य आरोग्य निदान शिबिर कार्यक्रमामध्ये स्थानिक नागरिकांनी भरपूर लाभ घेतला आणि यावेळेस त्यांनी आपला उपचार म्हणून डोळ्याची तपासणी, ब्लड डोनेट करून तसेच विविध आरोग्याची तपासणी करून घेतले आणि या कार्यक्रमाचा लाभ भरपूर नागरिकांनी घेऊन त्याचा फायदा घेतला आणि निःशुल्क उपचार असताना त्यांनी बहुसंख्य नागरिकांनी याचा लाभ मिळवला. हा कार्यक्रम स्वर्गीय श्री विजय सरदार, माजी सरपंच, निलडोह ग्रामपंचायत यांच्या प्रथम पुण्यस्मरणच्या निमित्तानं आयोजन करण्यात. सर, हिंगणा वार्ता वृत्तपत्र आणि न्यूज चॅनलमधून मी राजेश ठाकूर. आज आपल्या हिंगणा तालुक्याला MIDC परिसरचे जे अमरनगर आहे इथे आज आरोग्य निदान शिबिरचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. इथे आज आम्ही बघितलं की रमाई बुद्ध विहार इथे हा प्रोग्राम करण्यात येत आहे. त्याचप्रकारे इथले जे माजी जे सरपंच होते स्वर्गीय विजूभाऊ सरदार यांची पुण्यतिथी निमित्तानं हा भव्य रोगनिदान शिबिर इथे आयोजन केलेलं आहे. इथे एक्झॉन हॉस्पिटल आणि NKP Salve जे आहे ब्लड बँक तिथून आणि माधव नेत्रालय या तिन्ही एक संयुक्तिक रूपाने हा शिबिरचं आयोजन केलेलं आहे. काय प्रतिक्रिया आहे सर आपली याबद्दल?
याबद्दल एवढं सांगू शकतो की आपले माननीय सरपंच सरदार यांनी आपल्या कार्यकाळात समाजसेवा केलेलीच आहे, पण त्यांनी त्यांचे कार्य मरणोत्तर सुद्धा चालू ठेवलेले आहे आणि त्यांच्या रूपात त्यांचा मुलगा आणि समाजसेवक मेश्राम साहेब हे आपल्या हिंगणा तालुक्यातील अमरनगर भागातील सर्व लोकांना आरोग्यसेवाची पूर्ण सुविधा मिळावी यासाठी येथे सर्व एक्सॉल डॉक्टर आणि बाकी इतर यांना बोलवून त्यांना आरोग्य सुविधा पुरवित आहे. त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
सर, येत्या पुढच्या आठवड्याला 10वी आणि 12वीची परीक्षा आहे. विद्यार्थ्यांना आपला काय संदेश राहणार, जेणेकरून त्यांनी मानसिकता व्यवस्थित आपला अभ्यास करून चांगल्या प्रकारे त्यांनी आपला अभ्यास करून पेपर सोडवावा?
यासाठी मी फक्त एवढंच सांगू शकतो की मोबाईलपासून त्यांच्या पालकांनी त्यांना थोडं दूर ठेवावं आणि जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यास आपले भविष्य कसे उज्ज्वल होईल आणि पुढील जी परीक्षा आहे, परीक्षामध्ये आता पूर्वी असं होतं की आमच्या काळात नुसतं पास जरी झालं तर फार आनंद व्हायचा, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आता प्रत्येक मुलगा हा हुशार आहे आणि प्रत्येक आईवडिलांना वाटतो की माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे. तर त्यासाठी मुलांनी सुद्धा आईवडिलांचं आपलं जे आहे त्यांची इच्छा ती पूर्ण केली पाहिजे आणि आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल होईल आणि आपल्या अमरनगर भागाचं आणि आपल्या इवन नागपूर शहराचं सुद्धा भविष्य आपलं नाव रोशन करतील असे त्यांनी ते अभ्यास करायला पाहिजे आणि पुढे मोठ्या पदावर जाऊन परत नागपूरची सेवा केली पाहिजे, असे म्हणजे IAS IPS असे झाले पाहिजे, अशी आमची मनोकामना आहे आणि ते त्यांनी पूर्ण करावी ही आमची इच्छा आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न, इथे जे आता हा शिबिरचे नियोजनच्या हिशोबानं आपल्याला वाटतं नाही का आपल्या पोलीस खात्यात आणि पोलीस स्टेशनला प्रत्येक जे कर्मचारी आहे, अधिकारी आहे त्यांचंही निदान व्हावं, आरोग्य निदान, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
अगदी बरोबर. मी नवीन आलो तेव्हा मेश्राम भाऊंना मी भेटलो होतो. त्यांच्या मी ते आरोग्याबाबतीत सगळ्यांची जी समाजसेवा करतात प्रत्येक एरियात जाऊन, तर आम्ही सुद्धा त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केलेली आहे आणि ते लवकरच पोलीस स्टेशनला सुद्धा पोलीस स्टाफ आणि त्यांच्या फॅमिलीसाठी एक आरोग्य शिबिर घेणार आहे.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल आपला आभार. Thank you.
BP की गोली खा रहे क्या? बाकी और कोई गोलियां खा रहे क्या?
हाँ, घुटने में दर्द रहता है ना, आयुर्वेदिक खा रहे हैं, थोड़ा ऊपर दर्द होता है।
हाँ।
में कस कस मारता है।
कब से?
रात में सोने जब सो जाओ तब ऐसे ऐसे मारता है।
कब से हो रहा है? कितने दिन से हो रहा है?
2 महीना हो गया।
2 महीना हो गया। कुछ दवाई लिया क्या?
आयुर्वेदिक।
आयुर्वेदिक आराम नहीं है उसको? और कोई तकलीफ?
यही दर्द रहता है।
आता हे कर ना बेटा, थोडं वाकून चालला जा.
हाँ? जोर से बोलो ना अम्मा, तुम्हारा तुमको ही समझ रहा, मुझे तो कुछ भी नहीं
वाकून चालला जा.
वो गाठी गाठी हो गया है, यही तो होता है।
समझ रहा. वो गाठी के लिए नहीं करेंगे।
नाही तर असं कर, हे बघ ना बाळा.
सर नमस्कार. सर, मी हिंगणा वार्ताचा संपादक. आज आपण हिंगणा तालुक्यातील रमाईनगर, आपला सॉरी अमरनगर येथे रमाई जे आहे विहार आहे, तिथे एक आरोग्य निदान शिबिराचा कार्यक्रम आयोजन केलेले आहे. सर, या आरोग्य निदान शिबिरमध्ये जे इथले जे नागरिकगण आहे त्यांना आरोग्याची तपासणी व्हावी आणि त्याच्यानंतर त्यांचा तपासणीनंतर त्यांना जे रोग आढळेल त्याचं निराकरण व्हावं असा हेतू आहे सर आपला. तर सर, आज आपले किती पेशंट्स झालेले आहेत असे?
साधारणतः आम्ही अजूनपर्यंत 20 पेशंट बघितलेले आहेत. बऱ्याचशा पेशंट्सला असं आढळलेलं आहे की त्यांच्या ज्या बिमाऱ्या आहेत, सांधेदुखी, घुटण्यामध्ये दर्द आणि काही पेशंट्स असे आढळले ज्यांना शुगरची बिमारी आहे, पण ते आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आहे. त्यांना लक्षणं शुगरची आहेत, पण ते तपासणीसाठी थोडेसे दुर्लक्षित असल्यामुळे त्यांना आम्ही आज आमच्या या कॅम्पच्या माध्यमाने समजावण्याचा प्रयत्न केला की त्यांनी या रोग निदानाचा फायदा घेऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, जेणेकरून येणारे जे आयुष्य असेल ते सुदृढ असावं. जसं आपण आपल्या गाडीची नेहमी तपासणी करतो आणि जाणून घेतो की गाडीला काय प्रॉब्लेम आहे, तसं आपल्या शरीरही आहे. त्या शरीराचा आपण वेळोवेळी डॉक्टरांकडनं सल्ला घेऊन, तपासण्या करून योग्य ते निदान घेऊन पुढील औषधोपचार करावा, असा या आरोग्य शिबिराचा उद्देश आहे.
बरं बरं सर, आपलं हॉस्पिटल पण आहे, एक्झॉन हॉस्पिटल, MIDC रोडवर.
हो.
तर त्या वतीनं हा शिबिर आहे.
म्हणजे आज सरदार साहेबांच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त आम्ही इथे इथल्या लोकांसाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याचा उद्देश असा आहे की लोकांना आरोग्याची माहिती व्हावी व त्यांना असलेल्या ज्या बिमाऱ्या आहेत, बऱ्याचशा वेळा पेशंटला माहीत नसतं की मला कुठली बिमारी आहे. ते जेव्हा डॉक्टरला दुखण्यासाठी दाखवायला येतात तेव्हा त्यांना कळतं.
बरं बरं
आम्ही आमचं जे हॉस्पिटल आहे ते बन्सीनगर हिंगणा इथे आहे आणि हे 50 बेडेड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे, 12 बेडेड ICU आहे आणि सगळ्या प्रकारच्या उच्चस्तरीय ऑपरेशन्स आमच्या हॉस्पिटलला होतात. ब्रेनचे ऑपरेशन, स्पाईनचे ऑपरेशन, पोटाचे विकार, हृदयरोग या सगळ्यांच्या आम्ही तिथे
ट्रीटमेंट करतो.
बरं बरं. आणखी सर, इथे जे क्रिटिकल पेशंट्स आढळले का आपल्याला काही?
नाही, अजूनपर्यंत कुठले क्रिटिकल पेशंट आढळलेले नाही.
बरं.
सर्वांच्या ज्या बिमाऱ्या आहेत त्या खानपानाशी संबंधित आहेत, जे दुर्लक्षित करतात आपल्या जेवणाकडे, त्याच्यामुळे जे शरीराला आवश्यक घटक लागतात असं त्यांच्या शरीराला मिळत नाही आहे.
बरं.
कदाचित इथला जो वर्ग असावा तो रोजगार वर्ग असावा की जे आपल्या रोजगारानिमित्त नेहमी त्याच्यातच व्यस्त असतात आणि शरीराकडे दुर्लक्ष करतात.
बरं. खानपान करता काय संदेश राहील नागरिकांना आपल्याकडनं?
खानपानाकरिता प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि व्हिटॅमिन्स याचा आहार घेणे आवश्यक आहे, पण यांना समजावून सांगण्यासाठी ते जरा डिफिकल्ट होतं.
बरं. बरं.
तर आता या कॅम्पच्या माध्यमाने आम्ही सरदार साहेबांकडे पॉम्पलेटच पाठवू की जेणेकरून त्यांनी दिवसातनं कुठले कुठले पदार्थ खायला हवेत की ज्यांनी प्रोटीन्स आवश्यक मात्रेमध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट त्यांना मिळेल.
हां. हां, हां. हां. बरं. बरं. बरं.
त्यांच्या हातात तो कागद असेल तर त्यांना खायला बरं होईल, कारण सांगणं खूप सोपं होतं की प्रोटीन किती खायचे, कार्बोहायड्रेट किती खायचे.
बरं. बरं. सर, आजचे जी विद्यार्थीगण वगैरे आहे, हे हायजॅक फूड जास्त म्हणजे जंक फूड जास्त वळलेले आहेत.
पण पिढी बदलत आहे, त्याप्रमाणे खानपान बदलत आहे.
पिढी त्याच्यामुळे हे आरोग्याला म्हणजे एक निमंत्रण देण्यासारखं आहे.
हो.
तर आणि आता काही म्हणजे पुढच्या आठवड्याला 10वी आणि 12वीची परीक्षासुद्धा आहे सर, बोर्ड परीक्षा.
हो.
तर त्या विद्यार्थ्यांना काय आपण मार्गदर्शन कराल, काय सल्ला द्याल तुम्ही?
विद्यार्थ्यांना, माझी मुलगीसुद्धा 12वीला आहे.
बरं.
अशा विद्यार्थ्यांना मी एवढाच सल्ला देईन, सगळ्यात आधी त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा, माझ्या हॉस्पिटलकडनं शुभेच्छा, इथे उपस्थित सगळ्यांकडनं शुभेच्छा.
बरं.
सकस आहार, सकाळ संध्याकाळचं जेवण, कुठल्याही प्रकारचे जंक फूड न खाता, दिवसाचं होत असेल तर 2 ते 2-1 लिटर पाणी घेणे आणि चांगली झोप घेणे एवढंच त्यांच्यासाठी फायदेशीर आहे.
हां. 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 बरं.
नॉर्मल घरचं जेवण घेतलं तरी होईल, जंक फूड त्यांनी अवॉइड करायला पाहिजे.
बरं. बरं, ठीक आहे सर, thank you.
College, Lata Mangeshkar रुग्णालय, दंत विभागातर्फे आलेलो आहे इथे आणि या ठिकाणी येणाऱ्या सगळ्या रुग्णांची दंत तपासणी आम्ही करून घेतलेली आहे.
अच्छा. बरं. बरं.
ज्या रुग्णांना जवळपास 30 ते 40 पेशंट झाले आपल्याकडे.
किती पेशंट झाले सर, डॉक्टर साहेब? हां.
डेंटल चेकअप झालेला आहे.
हां.
ज्या रुग्णांना काही डेंटल उपचारांची आवश्यकता आहे त्यांना आम्ही आमच्या हॉस्पिटलला पाठवलेलं आहे आणि आम्ही इथून त्यांना कार्ड देतो आहे, जेणेकरून त्या कार्डवर त्यांना 25% उपचाराच्या ज्या शुल्कामध्ये सूट.
पाठवलेले. बरं. ओके. आणखी काय म्हणजे आज किती पेशंट झाले टोटल?
आमचे 30, 35, 35 35.
30, 35, 25 पेशंट झाले. सर नमस्कार, आपलं नाव?
मी आनंद खडक्कर, मी माधव नेत्रालयातर्फे आलेलो आहो.
हो.
माधव नेत्रालय हे आपलं वासुदेव नगरच्या बाजूला हिंगणा रोडवरती स्थित आहे.
बरं.
आणि त्या नेत्रालयातर्फे नेत्र चेकिंग आणि त्याच्यामध्ये रेटिनोग्राफी असे अनेक प्रकारचे नेत्राचे विकार आणि याच्यावरती तिथे चेक केल्या जातात आणि उपचारही केल्या जातात.
हो.
कॅटरॅक्टचं जे ऑपरेशन आहे ते गरीब लोकांसाठी तिथे मोफत आहे.
बरं.
आणि याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.
सर, इथे आज जे अमरनगरला जे शिबिर आयोजन केले याच्यामध्ये किती पेशंटला आपण तपासले?
आतापर्यंत आमचे हे साधारणतः 43 पेशंट्स इथे झालेले आहेत.
बरं, त्याच्यामध्ये काय म्हणजे मोतियाबिंदूचे वेगळे?
त्याच्यामध्ये मोतियाबिंदूपासून तर ज्यांचे कमी दृष्टी आहे अशांचे समावेश आहे आणि त्यांना याच्या पुढे जर लागत असेल, औषधोपचार घ्यायचा असेल तर त्यांनी माधव नेत्रालय वासुदेवनगर इथे जरूर जावे आणि तिथे त्यांना मोफत उपचार केला जातो.
हां सर. हां, बोला ना सर. बरं सर, बरं. बरं बरं, या ना सर, आहे ना इथे. किती वेळ लागेल सर? ठीक आहे सर, ठीक आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रस्ताव आणि ती जी इमारत आमच्या इथे मंजूर झाली ती आपली बारगळली आणि आता नगरपंचायतची स्थापना झाल्यामुळे ते नगरपंचायत स्तरावर या भागामध्ये आणि शासनाने महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, या भागात जरी प्रायव्हेट हॉस्पिटल असले तरी शासनाने काहीतरी या गोरगरीब कामगार वर्गांच्या जनतेसाठी म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनात मोठं हॉस्पिटल असणं फार गरजेचं आहे, ज्याच्यातून ह्या लोकांना त्याचा लाभ उपचार मिळतो आणि त्याच्यातून त्यांना जो काही लाभ मिळतो त्याच्यात जनता ही समाधानी असेल आणि त्यासाठी शासनाने पावलं उचलले पाहिजे. लोकप्रतिनिधी.
क्या काम करते हो? अच्छा, गुरुवार को इधर गाड़ी आती है, ये आड़े वाले रोड पे वो बच्चों का स्कूल है ना. हाँ, 10 बजे. मी बोलते त्याच्याशी. तुम्ही म्हणा सबको मॅडमशीच बोला. ठीक आहे, चल. फक्त नाव लिहा, नाव लिहा फक्त बाबाजीचं.
40.
आपलं नाव काय?
Kavita Mohite, Lata Mangeshkar hospital, blood bank.
Blood bank. Madam, आज जे शिबिर आयोजन केलेलं आहे, त्या शिबिर आयोजन करण्याचा जो हेतू आहे, आपल्या मार्फत कसे रुग्णांना कसं आपलं फक्त ब्लडच घ्यायचं आहे का?
हां, ब्लड डोनेशन प्रोग्राम आम्ही इथे अरेंज केलेला आहे.
बरं.
आणि त्याच्यामध्ये जे आमच्याकडे गरीब वर्गातले पेशंट ॲडमिट असतात त्यांना कमीत कमी दरामध्ये ब्लड अवेलेबल व्हावं हा आमचा मेन उद्देश असतो.
अच्छा. बरं. बरं.
आणि आमच्याकडे जे ॲडमिट पेशंट असतात त्यांना आम्ही कमी शुल्कामध्ये ब्लड अवेलेबल करून देतो.
बरं. बरं. यामध्ये ब्लड चेकअपचा पण सहभाग आहे का? म्हणजे ब्लड चेकअप व्हावं, काही कोलेस्ट्रॉल असतात, काही असे जे असतात ना.
हां, जे डोनर्स नाही, जे डोनर्स असतात त्यांचा आम्ही ब्लड चेकअप करतो. त्यांचे 5 प्रकारचे टेस्ट करतो.
बरं.
चेक करायचे.
आतापर्यंत किती पेशंटनी ब्लड डोनेट केली?
10 ते 11 झाले आहेत.
10 ते 11 झाले.
माझं सचिन मेश्राम, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून.
आज जे भव्य रोगनिदान शिबिर झालं त्याबद्दल तुमचा हेतू काय?
सर्वप्रथम रमाई जयंतीनिमित्त मी सगळ्यांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच स्वर्गीय विजू सरदार, माजी सरपंच अमरनगर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आपण इथे भव्य रोगनिदान शिबिराचा कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. मला असं वाटते की आता एवढ्या महागाईमध्ये, वाढत्या महागाईमध्ये गरीब लोकांना एक चांगलं आरोग्य मिळावं या उद्देशाने मी आज इथे एक्झॉन हॉस्पिटल, लता मंगेशकर ब्लड बँक, माधव नेत्रालय आणि रणजित देशमुख डेंटल कॉलेज या चार विद्यमाने मी इथे, संयुक्त विद्यमाने मी इथे आरोग्य शिबिर लावलं. यामध्ये आपण या शिबिरामध्ये जे जे रोग असेल, डोळ्याचे आजार असेल, तुम्हाला दाताचे आजार असेल किंवा जनरल तुम्हाला कुठलं तरी दुखणं असेल हे, ते त्याकरता मी सगळं डॉक्टर समोरची टीम इथे आणली. त्यामध्ये आपण सगळ्या लोकांची इथं नेत्र तपासणी केली, दाताच्या तपासण्या, सगळ्या आपण रोगनिदानच्या तपासण्या केल्या आणि त्या प्रित्यर्थ गोर गरीब लोकांना एक मोफत चांगलं एक आरोग्य मिळावं याकरता आपण माधव नेत्रालयतर्फे आपण जो इथं जो डोळ्याचा कॅम्प लावला, त्यामध्ये आपण इथले काही ज्यांचे मोतियाबिंद हे झाले असेल त्याच्यामध्ये आपण या म्हणजे कॅम्पच्या माध्यमातून आपण त्यांना एक मोफत शस्त्रक्रिया करून देणार आहे. तसे त्यांना चष्मेसुद्धा वाटप करणार आहे. तसे तुम्हाला आता दाताचे जे आजार असेल त्या माध्यमातून रणजित देशमुख डेंटल कॉलेज, जिथे आपण कमीत कमी दर्जामध्ये त्यांना एक चांगलं एक म्हणजे चांगलं एक दाताला एक चांगलं आपलं आरोग्य देण्याचा आम्ही इथं आज एक धाडस ठेवला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आता हो घातलेला आपण आता पाहत आहे, खूप सारा आपण जंक फूड खातो आहे. या जंक फूडच्या माध्यमातून होणारा कॅन्सरसारख्या खूप साऱ्या ज्या बिमाऱ्या असतात त्या होऊ नये करता आपण त्याच्यासुद्धा आपण इथे आज जनरल डॉक्टरला बोलवून त्यांनी आपण एक तपासणी केलेली आहे. आणि त्या प्रित्यर्थ आता आपण पाहत आहे मोबाईलमुळे ज्या मुलाला जे डोळ्याचे जे जास्त त्रास होत आहे त्या प्रित्यर्थ आपण त्याचासुद्धा म्हणजे नेत्र तपासणी केलेली आहे. तसेच आपण यामध्ये गरीब इथे जनता राहते खूप वर्षापासून आणि एक विजय सरदार म्हणजे एक चांगलं एक म्हणजे एक मोठं व्यक्तिमत्व होतं, ते आपल्यातून हरपून गेलं. त्यांचे माझे संबंध येत्या 25 वर्षापासून आहे आणि मला सुद्धा असं वाटलं की त्या माणसाने या समाजासाठी एवढं सारं केलं आहे, ते आपल्याप्रती मला काय चांगलं देता येईल, म्हणून मी इथे चांगलं एक भव्य एक आरोग्य निदान शिबिर एक इथं माझ्यातर्फे मी इथं आयोजन केलं. आणि सचिन सरदार हे माझ्याकडे आले, त्यांनी म्हटलं की त्यांना मी सांगितलं की बाबा लोक त्यांना सगळं आपण जेवण चालू, फक्त लोक जेवण करून जाणार, पण आपण एक चांगलं आरोग्य देऊ तर त्यांचं आरोग्य सुधारणा होईल. या प्रित्यर्थ आपण इथे आज इथं भव्य प्रमाणात आरोग्य नोंदणी शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. तसेच आमच्या एक्झॉन हॉस्पिटलतर्फे आम्ही आमच्याकडनं जे बी काही इथले पेशंट येईल त्यांच्याकडनं आम्ही कुठल्याच प्रकारे फी आकारणार नाही. फक्त त्यांना दवाईचा किंवा कोणाचा ऑपरेशन असेल तो फक्त खर्च त्यांना लागेल, पण मात्र डोळ्याचं आपण कोणाकडनंच पैसे आकारणार नाही. त्याच्यामध्ये आपण डोळ्याचं म्हणजे मोफत त्यांची शस्त्रक्रिया करू.
धन्यवाद सर. काय म्हणाल सरदारजी, आपण वडिलांच्या प्रित्यर्थ, स्मृती प्रित्यर्थ हा आयोजन केलं आहे?
सर्वप्रथम सन्माननीय माजी सरपंच विजयजी सरदार, माझे वडील, यांच्या प्रथम पुण्यतिथीस मी त्यांना विनम्र आदरांजली देतो. आणि आजचा जो हा निशुल्क रोगनिदान आणि रक्तदान शिबिराचं जे आयोजन आहे, ते त्यांच्या समाजकार्यातून प्रेरित होऊन आजचा हा कार्यक्रम आम्ही घेतला आणि पुढे असाच कार्यक्रम सतत दरवर्षी घेऊ.
म्हणजे चालूच राहील?
हा चालूच राहील.
बरं, ठीक आहे.
तसेच येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये आम्ही त्यांच्याच नावाने सरपंच जनसेवा फाउंडेशन या फाउंडेशनचं सुद्धा सुरुवात करणार आहोत आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून गरीब तबक्यातील लोकांना जे मदत होईल ते मदत करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
हे होते आपल्यामध्ये इथले जे आज जे भव्य रोगनिदान शिबिर कार्यक्रम आयोजन केलेलं होतं. माननीय श्री विजय भाऊ सरदार हे माजी सरपंच राहिलेले आहे नेंदो ग्रामपंचायतला. त्यांचे चिरंजीव यांनी सांगितलं की त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ एक फाउंडेशनसुद्धा सुरू करण्यात येणार आहे. त्याचप्रकारे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत सचिनजी मेश्राम यांनीसुद्धा हेतू आपला स्पष्ट केलं की हा भव्य रोगनिदान शिबिर घेण्याचा तात्पर्य काय. त्यांनी सांगितलं की इथे जे गोर गरीब लोक राहतात त्यांना मोफत उपचार मिळावा आणि फक्त एक्झॉन हॉस्पिटलमध्ये ते एक मार्गदर्शक म्हणून कार्य करतात. त्याच्यामुळे ते म्हणाले की तिथे सगळ्यात मोफत इलाज होईल, फक्त औषधांचा आणि तिथले होणाऱ्या ऑपरेशनचाच खर्च ते ते त्यांच्याकडनं आकारला जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आणि इथे आज भरपूर लोकांनी, म्हणजे बहुसंख्य लोकांनी इथे आरोग्याचं निदान करून आपलं आरोग्य तपासणी करून घेतली. त्यामध्ये माधव नेत्रालयाकडनं डोळ्याची तपासणी झाली आणि एक ब्लड बँकेच्या माध्यमानं ब्लड काही डोनेशन करण्यात आलेले आहे. त्याचप्रकारे आज आम्ही बघितलं की इथले जे प्रमुख पाहुणे होते, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण साहेब, हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले. त्यांनीसुद्धा सांगितलं की बा इथे जे कॅम्प लागलेला आहे भव्य निदान शिबिरचा, तसाच कॅम्प आमच्या पोलीस खात्यातली, पोलीस विभागातील सगळ्या लोकांनासुद्धा त्याची एक निशुल्क सुविधा मिळावी याकरता जे एक्झॉन हॉस्पिटल आहे यांनी एक गवाही दिली की त्यांची लवकरात लवकर आम्हाला म्हणजे निशुल्क उपचार करून घेऊ. आणि त्याप्रकारे इथले स्थानिक जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री संजयजी जगताप हे सुद्धा यावेळेस आलेले होते. त्यांनीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि बहुसंख्य लोकांनी या उपचाराचा लाभ घेतला. भव्य निदान शिबिर व्यवस्थित पार पडला. याबद्दल मी इथल्या सगळ्या चमूचा, टीमचा आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. HINGNA WARTA NEWS CHANNEL सगळ्यांनी बघावं आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करून लाईक करावं, हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद. Thank you.